दुधना नदीवरील धोकादायक पुलावरून प्रवास पाहायला मिळालेला आहे आणि ग्रामस्थ तसंच चिमुकल्यांचा हा जीवघेणा प्रवास पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरच्या सय्यदपूर मधील हे दृश्य आपण पाहतोय. दुधना नदीवरील प्रमुख पूल वाहून गेलाय आणि त्यामुळे सय्यदपूरला जाण्यासाठी रस्ताच शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांनी पाईप्स आणि फळी टाकून वाहत्या पाण्यावर तात्पुरता पूल उभारलेला आहे, बनवलेला आहे. शाळकरी मुलं आणि वृद्ध तसंच महिला यांना याच नदीवरील खळखळत्या पाण्यावरील धोकादायक पुलावरून ये जा करावी लागते. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करून दुर्लक्ष केलंय आणि याकडे लक्ष घालून पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करतात.
सध्या आपण आहोत छत्रपती संभाजीनगरच्या सय्यदपूर या गावाच्या दुधना नदीवरती आणि दुधना नदी अशा पद्धतीने दुथडी भरून वाहत आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे या गावाला जो मुख्य रस्ता जोडणारा आहे त्याचा पूल जो आहे तो तुटला आहे, वाहून गेलेला आहे आणि त्यानंतर ग्रामस्थांनी अशा पद्धतीने पीयूसी पाईप टाकलं, त्यावरती एक फळी टाकली आणि तात्पुरता रस्ता तयार केलेला आहे. आपण पाहतो याच रस्त्यावरून जे नागरिक आहेत धोकादायक पद्धतीने हा प्रवास करत आहेत. त्याचं कारण असं आहे की याला पर्यायी कुठलीही रस्ता या ठिकाणी जायला या गावाला नाहीये. गावातल्या हजारो नागरिकांनी नित्य नियमाच्या ज्या कामासाठी शहरात जावं लागतं, शहरातून परत यावं लागतं, मात्र यासाठी याच पुलाचा आधार या गावकऱ्यांना आहे आणि त्यामुळे नाइलाजास्तव हे गावकरी रोज गेल्या अनेक दिवसांपासून अशा पद्धतीने या पुलाचा वापर करून ये जा करत आहेत. यामध्ये लहान शाळकरी मुलं असतील, वयोवृद्ध असतील, त्याचबरोबर गर्भवती महिला असतील, त्यांना याच पुलावरून अशा धोकादायक पद्धतीने वाट काढावी लागत आहे आणि प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की आपण पाहतो की हा वाहणारा पाणी आहे, याची पाणी पातळी जी आहे ही सारखी वाढतच चालली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.